नाशिकच्या गोल्फ क्लब शेजारील पुरातन दत्त मंदिरात महापालिकेच्या बांधकाम तसंच भुयारी गटार विभागाच्या वतीनं श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी महापालिकेच्या या विभागाचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वतीनं दत्त जयंती उत्सव साजरा केला जातो. यावर्षी 700 किलो साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद भाविकांना वाटण्यात आला. सकाळी 7 ते रात्री उशिरापर्यंत भाविकांची दर्शनासाठी गर्दी उसळली होती. जन्मोत्सव सोहळ्याला शहर अभियंता शिवकुमार वंजारी यांच्यासह महापालिकेचे अनेक अधिकारी उपस्थित होते. दत्त जयंतीनिमित्त अवघ्या मंदिर परिसरात पुष्प सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दुपारच्या सत्रात पंचवटीतील महिलांच्या संत अंबामाता सत्संग मंडळानं गुरुदत्तांची विविध भजनं, भक्तिगीते सादर केली. यावेळी महिलांनी जोगवा मागत पाच पावली केली, तर अनेक महिलांनी गीतांच्या तालावर नृत्यही केलं. काही महिलांनी फुगड्या खेळल्या. गवळण, भारूड आदी भक्तिगीतांवर यावेळी अनेक स्त्री पुरुष भाविकांनी तल्लीन होत पाच पावली केली. दिवसभर ध्वनिक्षेपकावर दत्तनामाचा जयघोष सुरू होता. यंदा मंदिर परिसरात प्रथमच बर्फाच्या शिवलिंगाची भव्य प्रतिमा साकारण्यात आली होती. सायंकाळी महिला मंडळानं दत्तनामाचा जयघोष करीत आरती तसंच पूजन केलं. दिवसभरात हजारो भाविकांनी गुरुदेव दत्तांचं दर्शन घेतलं.
हॅलो, नमस्कार सर्वांना, जय गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या सर्वांना आमच्याकडून व आमच्या बांधकाम शेडकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज बांधकाम शेडतर्फे यावर्षी एक नवीन प्रकल्प आमच्या इथं म्हणजे नवीन एक करण्यात आली होती. तर हा अखंड बर्फाची एक लादी आणण्यात आलेली होती आणि हिला श्री महादेवाच्या पिंडीचं हिला रूपांतरण करण्यात आलेलं आहे. आणि सकाळी 10:30 वाजता या मूर्तीचं स्थापना म्हणजे करण्यात आलेली होती आणि साधारणतः 12 तासाच्या जवळपास ही मूर्ती राहणार आहे. आणि खूप असं एक सुंदर महादेवाची पिंड आकार देऊन इथं करण्यात आलेली आहे. तरी बनवणाऱ्या कलाकारांचा आम्ही आमच्या सर्व मंडळातर्फे आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
केला माझ्या मित्रांनी, म्हणजे आणून ते करून हाताने केलं आहे. दत्ताचे कवचा वगैरे असतं ना, त्याच्याने हे केलं आहे. बर्फाची लादी लादी आणून ते पिंड केलं आहे.
किती वेळ राहते?
उद्या संध्याकाळपर्यंत राहील.
अच्छा, आणि बनवली कधी?
10:30ला, आज संध्याकाळ 10:30ला.
Sandeep Jojare, news today, Nashik.